हे कर.
काय कर? तुझा ना दिंडा माहिती आहे दिंडा.
नमस्कार मंडळी, कशा असतात? बरे मा बरे माझे व्हिडिओ बघत आहे. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचा स्वागत करते. तर आज असा तुळशीचं लग्न, तुमका सगळ्यांका तुळशीच्या लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी लुला असू शेताकडे, बघू शकतात. तर ऊस नेण्यासाठी लुला असू आम्ही. चला जाऊया शेतात. आणि तर मंडळी बघू शकतात, गेले 5-6 दिवस खतरनाक पाऊस चालू होतो आणि आता बघू शकतात आज वातावरण मस्तचा. आणि तारखेप्रमाणे काल होती तुळशीची लग्न, पण आमच्याकडे आज करतं दुसऱ्या दिवशी.
बाकी सगळ्यांना बारके बारके ऊस नाही आणि आम्ही मोठे जातो.
तर हे बघू शकता अडे यासाठी ऊस हा आणि यासाठी सगळी भात शेती हा, बघू शकतात.
सांगणार आहे का तसं करूया.
<laughs> काय करणार? तर मंडळी पहिलं ऊस घेतलेला असो आम्ही. तर असे आमका 5-6 तरी ऊस नेऊ आहे. तर चला आम्ही ऊस तोडतो.
काय तू म्हणून मोठा आहे.
तर मंडळी आम्ही ऊस घेतलेलो असो आणि आता घराकडे जातो हा. तर चला ऊस आणल्यानंतर आमका अजून दिंडे आणू गये आणि आवळे, तर आवळे गावले तर आवळे पण आणू गये. तर चला. तर म्हणजे आम्ही 1 2 3 4 5.
एवढा मोठा ऊस, एवढा मोठा ऊस.
खा खा, पहिली खा मगे बोल.
मस्त स्वाद आहे, चाकून बघ.
अर्धा पण दे की मला.
माती लागले, खा हा कर.
गप मारशीत. तर मंडळी ऊस खातो आम्ही आणि बेगीन बेगीन जातो, कारण हे ऊस आमचो नाही हा. ह्या ती शेती आमची असा पण ऊस लोकाचो हा. ते लवकर लवकर जाऊया, नाही तर ऊसवाले येत आमका मादीत आहे. तर मंडळी आता आम्ही पोचलेलो असू घराकडे. तर ऊस ठेवतोय मी घराकडे आणि आता जाऊ का दिंडे आणण्यासाठी जंगलात. तात रे दिंडे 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 आणण्यासाठी जाऊ काय जंगलात. तर चला जाऊया. तर आवळे पण लागतले, तर आवळ्यासाठी आमका
आवळ्याचं महत्वच नाही माहिती मला. दिंडा श्रीकृष्ण, ऊस कोण,
हां
नाही ना, ऊस दिसू कृष्ण. दिंदा डेडा. आवळे कोण? रसिक जण.
आवळे.
वराड.
वराड हां. म्हणून म्हणून तर आवळ्याची पानं बघ केवढी आहेत ती.
असं कसं? मग ते वराड.
आवळ्याची पानं जास्त.
मग दिंड्याची पानं कशी आहेत तशीच का?
आवळ्याची त्याचं एक पान म्हणजे त्याची आवळ्याची 50 पानं आहेत.
मावळा कोण?
आवळा म्हणजे वराड असं वाटत आहे मला.
आवळा म्हणजे मामा मावळा.
<laughs> मावळा. तर म्हणजे आम्ही जंगलात दिलेलो असून आणि आता आवळे शोधू काय आम्हाला.
अमेझॉन.
हां, ॲमेझॉनचं जंगल थांबा तुमका पण दाखवते. तर मंडळी जंगल बघू शकता तुम्ही कसा, आणि मी दमलंय पण फास्टच चाललंय पण. तर मंडळी 2 दिवसापूर्वी गावात हत्ती पण होतो असं म्हणतात गावातली लोक. तर इलो पण असू शकता हत्ती, काय सांगायला नाही, कारण ह्या टायमाक भात जेव्हा पिकतात ना त्या टायमाक हत्ती ह्यो येताच. दमले मी. तर मंडळी माझ्या हालत बघून तुमका समजत असतला की नाही म्हणता आम्ही 15-20 मिनटं झाली चलतो हा, पण जंगल वाढत चालला, पण काय आवळ्याचं झाड काय दिसणार नाही हा. आणि ह्या साईडीकडे आवळ्याचं झाड असं सांगितलं नाही. लय दमलंय, खतरनाक हँड कंडिशन झाली आणि पाणी पण घेऊन येऊ नाही आम्ही. चला पुढे जाऊया अजून. मग ते थोडे वेळ बसले मी, दमलोय, तर चला जाऊया. तर मंडळी आता आम्ही ह्या साईडनं येलो आणि ही सळर वाट ह्या साईडीक जाता, पण आम्ही सळर वाटेन न जाता ह्या साईडी बघू शकतात जंगल हा. तर चांगल्या वाटेक गावा शकणार नाही असं आमचा अंदाज हा, त्यामुळे आम्ही ह्या साईडीक जातो आणि बघूया गावतात काय साईडीक. हे बघू शकतात झाडा पण पडली आहेत. तर चला जाऊया ह्या साईडीक आणि गावतात काय बघूया आवड. तर मंडळी खूप कंटाळलो फिरत फिरत आम्ही खूप पुढे गेलो आणि ह्या वाट पण दिसणार नाही आता. आणि आवळो काय गावता काय काय माहीत ह्या वर्षी आमका. आणि पावसाचं पण वातावरण झाला. तर चला जाऊया, बघूया पुढे गावलो तर बराच हा. तर फायनली शेवटी मंडळी आमका झाड दिसलेला असा. खूप दमलो, इतक्या बघू शकतात घनदाट जंगलात आम्ही इलेलो असू. थांबा तुमका पण दाखवते आवळ्याचं झाड आणि तोडता ता पण दाखवते. तर म्हणजे बघू शकतात हे असं आवळ्याचं झाड.
तोडू?
तोड.
तर म्हणजे आमका आवळी गावलेले असत, म्हणजे आवळी नाही होते का, पण आवळ्याचे झाड तरी निदान.
तरी कुठं आणलो?
बघ कुठे दिसताय वाड्याच्यात. तर मंडळी बघू शकता आत्ता आमका कानीट दिसला, हे बघा कानीट. तर मंडळी आता आम्ही जातो घराकडे. आवळे तर काय गावाक नाही, आवळ्याचे ठाळ गावले, तर आवळ्याचे ठाळ पण चलतात तुळशीच्या लग्नात. तर आम्ही घेऊन जातो घराकडे आणि चला जाऊया. खतरनाक जमले आज. तर मंडळी हे बघू शकतात आवळा आणि थोडे फिरवले नाही दिंडो दिसलेलो आमका. तर गौरव शेठ दिंडो तोडतात.
हे तुम्ही तुमचे मम्मी म्हणते दिंडा आणलेस का दांडा? दांडा आणले.
तर मंडळी बघू शकतात दिंडो बघा, दिंडो केदो मोठो काढला ना.
असं कसं क्वालिटी पाहिजे बाई.
म्हणून काय येतो मोठो
दिंडा बिना टाक्याचा पण लावतात ना.
हो, पण ए राहून दे की पुढचं चांगलं वाटतंय.
एवढा मोठा तर तुळशीत राहील, तुळस खंदून राहील.
खालचं काय हे कर.
चल तर टोणका पाय तुला मारूस म्हणून ठेवलं मी.
तर मंडळी ज्या कामासाठी आम्ही जंगलात गेलेलो ती कामं झालेली आहेत आमची, म्हणजे आवळ्याचे ठाळे म्हणजे ठाके आणि दिंडो, हे दोन्ही गोष्टी आमका गावलेल्या असत. तर चला आता जातो आम्ही घराकडे. तर चला जाऊया हळूहळू. तर मंडळी आणलेल्या सामानाची वाटणी झालेली असा बघू शकतात. तर मंडळी मस्तपैकी ऊस वगैरे सगळा ठेवलेला असो घराकडे आणि तुळस पण बघू शकतात मस्तपैकी धुवून बिवून चकाचक झालेली हा. आणि नाही म्हणता रात्री संध्याकाळी रात्री लग्न होताला तुळशीचा. तर मंडळी आमची लग्न होत त्या काय माहीत नाही कधी होती तर होती, तुळशीचं तरी धुमधडाक्यात लग्न करूया. तर संध्याकाळी आमच्या तुळशीच्या लग्नात या सगळी. तर भेटाया आता संध्याकाळी.
ते पण सोड, एक गोष्ट माहिती आहे का तुला?
काय ते?
आमचं तुळशीच्या लग्नाचं बघ, दरवर्षी तू श्रीकृष्णाचं आपल्या विष्णूचं लग्न करूचं लागतं रुंद जलिंदर. आणि हा, आणि आमचं एकच वर्ष त्यातलं पण असा धमाका फुटतो त्याला आयुष्यभराची यादी.
दरवर्षी लगीन, दरवर्षी लगीन. वा. तर बरी काय आज?
आज तुळशीचं लगीन.
बारके काय?
ते.
तर मंडळी, वातावरण बघू शकतात, मस्तच झाला. आणि ह्या बघू शकतात, रांगोळी वगैरे चालू हा. तर मंडळी, आता बघू शकता रात्री झाली आहे, 1 वाजून 4 मिनिटं झाली आहे आणि आत्ता इल्ले आहेत तुळशीचं लग्न करण्यासाठी. तर चला जाऊया.
विनायकं गजमुखं मोरेश्वरे सिद्धिदं बल्लाळो मुराडं विनायकं चिंताकरी थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं ग्रामो ग्रामरांजन स्तुते गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
चल बाप्पा.
नारळ फोड, मी आलो.
त्यापेक्षा अर्धी मोठ.
बास की, अजून केवढं?
संपला विषय.
सगळ्यात भकरो. तर मंडळी, ऊस खाऊसाठी या आम्ही आता.
बिंदा आणून जातो ना, तो खावा म्हण.
म्हणू काय ऊस लोकांचा आहे? हं?
ऊस लोकांचा आम्ही जातो म्हणत आता.
तर मंडळी, फायनली शेवटी आमका कुठला?
म्हणजे बघायचं काढूच नाही. ते.
हा हा हा.
ते ते
झाड ना हे तोडणार, मग हेच काढणार. तर मंडळी, आता आम्ही आवळ्याचे ठाळ घेऊन जातो हा. आवळे तर काय कबे, आधीच मी भियालोय, तिने बी घेऊन दे का आता. ए, कवटे माका. तर मंडळी, आमचं लाईक
जय जय विठ्ठल.
थांब की. तर मंडळी.
जय.